दोन गावठी पिस्टल व जिवंत काडतुसासह संशयिताला अटक. भुसावळ बाजारपेठ पोलिसांची कामगिरी. भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे दोन गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस बाळगणाऱ्या संशयिताला अटक केली आहे. देवानंद विकास कोळी, वय वर्ष वीस, राहणार तुकारामनगर, पाडळसा, तालुका यावल, जिल्हा जळगाव असे अटकेतील संशयिताचे नाव आहे. संशयिताविरोधात भुसावळ बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक माहिती अशी की शहरातील पांडुरंग टॉकीजजवळील दगडी पुलाजवळ के टी एम गाडीवरून फिरणारा संशयित गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत असल्याची माहिती बाजारपेठ पोलीस निरीक्षक गजानन पडगण यांना मिळाल्यानंतर त्यांनी पथकाला कारवाईचे निर्देश दिले. बाजारपेठ पोलिसांचे डी बी पथकाने बुधा बुधवारी दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारी संशयिताला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे चाळीस हजार रुपये किमतीचे दोन कट्टे, पाचशे रुपये किमतीचा एक जिवंत काडतूस व पंचवीस हजार रुपये किमतीचा आयफोन व पन्नास हजार रुपये किमतीची विना क्रमांकाची के टी एम बाईक आढळून आल्यावर एकूण एक लाख पंधरा हजारांचा मुद्देमाल जप्त केला. हे कारवाई जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, पोलीस उपअधीक्षक कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ बाजारपेठ पोलीस निरीक्षक गजानन पडगण, पोलीस उपनिरीक्षक राजू सांगळे, police Naik Nilesh Chaudhari, police constable Prashant Pardeshi, police constable Prashant Sonar आदींच्या पथकाने केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.